wari सर्वांची, इथं ना जातीची कुंपणं ना धर्माच्या भिंती. वारीच्या वाटेवर चालताना हे चित्र पदोपदी दिसतं. संत ज्ञानेश्वर माऊली व संत तुकोबांची पालखी पुणे मुक्कामी असून पुण्यातील अब्दुल रज्जाक चाचा वारकऱ्यांची सेवा करत वारीचा हाच सर्वसमावेशक गुण अधोरेखित करत आहेत. मूळचे पुण्याचे असलेले रज्जाक चाचा गेल्या तीस वर्षांपासून वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या पायाची तेलाने मालिश करण्याची सेवा देतात. आता ते हैदराबाद येथे वास्तव्यास आहेत. मात्र wari पुण्यात येणार म्हटलं की ते न चुकता पुण्यामध्ये दाखल होतात. रज्जाक चाचा यांच्याशी ही खास बातचीत.
संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज पुण्यामध्ये विसाव्यासाठी आहे. अ, पंढरीच्या दिशेने निघालेले लाखो warkari रस्त्यामध्ये चालत असताना खरं तर त्यांचे पाय दुखतात, अनेक त्यांना समस्या देखील येतात. अ, जसं जमेल तसं ठिकठिकाणी अ, वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी लोक पुढाकार घेतात. आत्ता पुण्यामध्ये देखील अ, हे जे दृश्य तुम्ही पाहताय, अ, पुण्यामध्ये पालखी विसाव्याला आहे संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची. warkari जी आहे, ज्यांचे चालून पाय दुखत आहेत, त्यांची सेवा करण्यासाठी काही मुस्लिम बांधव तुम्ही पाहू शकता अ, पुढाकार घेऊन त्यांच्या पायाची जी आहे ती अ, मॉलिश करत आहेत. आपण अ, थेट त्यांच्याशी संवाद साधू. अ, चाचा, काय सांगाल, अ, पालखी पुण्यामध्ये आहे, तुम्ही ही सेवा करताय, किती वर्षांपासून सेवा करताय?
आता तीस वर्ष झाले मॅडम करताना, तीस वर्ष झाले. आता तीस वर्षापासून करते आपण सेवा.
किती किती लोकांची तुम्ही अ, मॉलिश करून देता दिवसभरात?
हां, आता हिसाब लिहून ठेवलं तर माहिती होतं.
दिवसभरात अंदाजे किती होतात?
अंदाजा दीड दीड दोनशे दोनशे होते कैसे.
दीडशे ते दोनशे.
हां,
काय भावना असते नेमके आपण सेवा करतो?
आपण चांगलं वाटते आपल्याला. सगळ्या घरी शांती आहे, सगळ्याला बरे पोरे बाडे आहे. आता काय टेन्शन नाही, काय नाही आपल्याला.
जेव्हा तुमची तुम्ही त्यांची सेवा करता, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या पाहून कसं वाटतं?
हां, नाही चांगलं वाटतंय. आपण जो पेशंट धरते ना, ते पेशंट दोन तीन दिवसला पडून जाते. चांगला झाले की पडून जाते, राह राह राहत नाही आमच्या.
तुम्ही किती जण आहात इथे आणि कसं ब- दरवर्षी तुमचा
दरवर्षी फोन येते ना मला. हां, फोन येते ना, दरवर्षी फोन इथे माडोतकर साफ करते.
किती लोक आहात तुम्ही इथे? हा,
या दिवस पालखी येणार आहे, तुम्ही या म्हणून फोन करते ते येतो मी. पहिले इथेच होते, सांगायच्या घरात नाही पडत होते. आता तिकडे गेले ना हैदराबादला, आता फोन केल्यानंतर येतो मी.
तुम्हालाही थकायला होतं का हे काम करताना?
पहिले इथे चाळीस वर्ष करून गेले म्हणते ना, दवाखान्यात गेले आणि यान लोकांचे पा फुल बॉडी मसाज पण असू नये, त्यांना पण करून जायचे येऊन. चार दिवसात आठ दिवसात एकदा येऊन करून जायचे. चाचा बोले आमच्याकडे बी पालखीचे सेवा करा.
हम्म.
तेव्हापाशी चालूच आहे, तीस वर्ष झाले.
अ, तुमच्या कुटुंबाबद्दल काय सांगाल? तुम्ही जे हे काम काम करता त्यांचा कसा तुम्हाला प्रतिसाद कुटुंब?
सगळे चांगले, काय बोलत नाही कोण आपल्याला. पोरे सगळे चांगले आहे, सूनबाई चांगले आहे, सगळे चांगले आहे, काही टेन्शनही नाही आपल्याला. आता सगळे आठ ज आठ लग्न केले बस. आता सगळ्याचे झाले, आता कोणाचे करायचे नाही. आता आता सूनबायाचे पोरे लोक क करून घेते. आता आम्हाला टेन्शन घ्यायचे नाही.
काका, कसं वाटतंय?
बरं वाटतं आहे, चांगलं वाटतं आहे.
कुठून आले तुम्ही? कितवी wari तुमची?
मी आता ही सहावी सातवी wari आहे माझी. हां.
चाचांनी म्हणजे तुमच्या पायाला तर मॉलिश करून दिली.
हां.
कशी करून घेता?
हां हां, दरवर्षी आलेलो आहे.
बरं वाटतंय का?
हां, बरं वाटतं आहे, बरं वाटतं आहे आता.